आजच्या या अतिशय महत्त्वपूर्ण अशा लिस्टिंग सेरेमनीमध्ये या ठिकाणी उपस्थित श्री समीर पाटीलजी, सुनीलजी देशपांडे, ज्यांच्या मेहनतीतून ही कंपनी उभी राहिली ते श्री प्रसाद लाड आणि श्रीमती नीता प्रसाद लाड, आमचे आदरणीय श्री मिनेशजी लाड, श्री प्रवीणजी दरेकर, या ठिकाणी उपस्थित शुभम, सायली, संजय दिघे, श्री जी एस गणेश, नितीनजी, सर्वच उपस्थित मान्यवर, प्रसादजींवर प्रेम करणारे सर्व त्यांचे मित्र मंडळी, बंधू आणि भगिनींनो, आज खरोखर मला देखील अतिशय आनंद आहे की श्री प्रसाद लाड आणि नीता प्रसाद लाड यांनी गेले पंचवीस वर्ष जी मेहनत केली त्या मेहनतीतून एक अतिशय मोठा क्रिस्टल परिवार हा उभा राहिला आणि इंटिग्रेटेड फॅसिलिटीज मॅनेजमेंटमध्ये एक देशभरात ओळखलं जाणारं नाव म्हणून क्रिस्टलकडे आज पाहिलं जातं. जवळपास चौदा राज्यांमध्ये विविध प्रकारच्या फॅसिलिटीजचं मॅनेजमेंट करणं, हॉस्पिटल्स असतील, एअरपोर्ट्स असतील, मेट्रो स्टेशन्स असतील, स्कूल्स असतील, कॉलेजेस असतील, इतर आस्थापना असतील, असं एक मोठं काम हे गेल्या वीस पंचवीस वर्षात त्यांनी उभं केलं आणि आज त्याचं लिस्टिंग होत आहे. ही खरोखर मला असं वाटतं की अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि आमच्या सगळ्यांकरता एक आमचा मित्र म्हणून अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की त्यांनी या स्थितीपर्यंत या कंपनीला पोचवलं. आज आपण पाहू शकतो की देशामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात ज्या प्रकारे आपल्या अर्थव्यवस्थेचा विकास होतोय, जी गती अर्थव्यवस्थेला मिळालेली आहे आणि विशेषतः ज्या प्रकारे सर्व्हिस सेक्टर एक्सपांड होत आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात नवीन अपॉर्च्युनिटीज तयार झालेल्या आहेत.
आणि या अपॉर्च्युनिटीज विशेषतः जी आमची नवीन पिढी आहे, जी युवा पिढी आहे, जी यंग ऑन्टरप्रिनियर्स आहेत, यांनी त्या संधीचं सोनं करण्याचा सातत्याने प्रयत्न केला आहे. आपल्याला माहिती आहे की पूर्वीच्या काळामध्ये इक्विटी मार्केट, डेट मार्केट या सगळ्या गोष्टी मुठभर लोकांकरता होत्या किंवा एक एलिटिस्ट अशा प्रकारे या मार्केटकडे पाहिलं जायचं. पण आज सर्वसामान्य माणूस देखील आपल्या मेहनतीच्या जोरावर या मार्केटमध्ये एंटर करतोय. जी स्वप्न तो पाहतोय ती स्वप्न लोकांसोबत शेअर करतोय. इन्व्हेस्टर्स देखील त्याच्यावर मोठ्या प्रमाणात विश्वास दाखवत आहेत आणि तोही मोठा होतोय, कंपनी मोठी होते आणि लोकांनाही त्यांच्या इन्व्हेस्टमेंटवर चांगले रिटर्न्स मिळत आहेत. आपल्याला कल्पना आहे की जशी जशी अर्थव्यवस्था विस्तारित होते आणि प्रगतीकडे आपण जातो तसं तसं फॉर्मल फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्समध्ये जे आपल्या बँक्स आहेत याचे जे इंटरेस्ट रेट्स असतात ते इन्व्हेस्टरला न परवडणारे होतात. अनेक वेळा बँकेचे इंटरेस्ट रेट हे इन्फ्लेशनच्या रेटपेक्षा देखील कमी व्हायला लागतात आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपले पैसे हे योग्य ठिकाणी गुंतवले गेले पाहिजेत, त्यातनं <clears throat> आपल्याला चांगला रिटर्न मिळाला पाहिजे आणि आपल्याला आपलं भविष्य सिक्युअर करता आलं पाहिजे. आणि मग याच दृष्टीने आज मार्केट्सने वेगवेगळ्या प्रकारच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. आज म्युच्युअल फंड सारखे जे काही इन्स्ट्रुमेंट्स आहेत हे देखील लोक मोठ्या प्रमाणात वापरायला लागले आहेत. आणि मला असं वाटतं की ही जी काही एक मालिका सुरू झाली आहे त्यातनं सामान्य माणूस देखील मोठं स्वप्न पाहू शकतो. आज आपण पाहतोय की फॅसिलिटी मॅनेजमेंट हा बिझनेस ग्लोबली देखील खूप मोठ्या प्रमाणात वाढतोय. आज आपण जर याचा ग्लोबल ग्रोथ रेट बघितला तर तो जवळपास सेवन पर्सेंट आहे, पण तो जर भारतामध्ये आपण बघितला तर तो डबल डिजिटपेक्षाही जास्त आहे. मी जर असं म्हटलं तर ते अयोग्य होणार नाही की one of the fastest growing market in India is facility management. आणि या फास्टेस्ट ग्रोईंग मार्केटमधली one of the fastest growing companies Crystal.
त्याच्यामुळे अतिशय योग्य वेळी ही कंपनी मार्केटमध्ये एंटर करते आहे, लिस्टिंग होत आहे. दहा वाजता आपल्याला सगळं सुरू करायचं आहे. मला विश्वास आहे की ज्या पॅशननी नीता वहिनी या ठिकाणी बोलल्या किंवा प्रसाद या ठिकाणी बोलले, ती पॅशनच महत्वाची आहे. कारण मला असं वाटतं की एखादा उद्योग हा ज्यावेळेस आपण चालवतो त्यावेळी तो चालवणाऱ्यांचं पॅशन काय आहे हे अत्यंत महत्वाचं असतं. आज एवढा मोठा परिवार क्रिस्टलचा उभा राहिला याचं कारण कुठेतरी हे आम्हाला चालवायचं आहे, आम्हाला मोठं करायचं आहे. अडचणी आल्या तरी त्या अडचणींवर मात करण्याची क्षमता आहे, त्याकरता आम्ही लढायला तयार आहोत, अशा भावनेतनं हे सगळं या ठिकाणी उभं राहिलं. आणि म्हणूनच नीता वहिनींनी जे सांगितलं की प्रसादचं स्वप्न पूर्ण झालं, सायली आणि शुभमचं स्वप्न देखील त्यांना पूर्ण होताना बघायचं आहे. मला विश्वास आहे की ते स्वप्नही निश्चितपणे पूर्ण होताना दिसेल. आणि आज लिस्टिंग झाल्यानंतर इन्व्हेस्टर्स जो विश्वास या ठिकाणी दाखवतायत, इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सनी देखील जो विश्वास या ठिकाणी दाखवलेला आहे, मला पूर्ण विश्वास आहे की तो विश्वास सार्थ करण्याचं काम हे क्रिस्टल कंपनी करेल आणि आपल्या इन्व्हेस्टर्सला सातत्याने चांगले रिटर्न्स द्यायचे, त्यांना समाधानी ठेवायचं. आणि याचा सगळ्यात महत्त्वाचा मंत्र हा गणेशजींनी या ठिकाणी दिला आहे की तुम्ही नंबर्सवर किंवा सेन्सेक्स काय म्हणतोय, तुमची व्हॅल्यू काय म्हणते याच्यापेक्षा तुम्ही प्रोफेशनलिझमवर जास्त या ठिकाणी भर द्या. आणि प्रोफेशनली जर कंपनी योग्य प्रकारे चालली, कारण ती कंपनी असो की सरकार असो, गव्हर्नन्स चांगला राहिला तरच पुढे जाता येतं. गव्हर्नन्स नसेल तर फक्त फेसबुक लाईव्ह होतात, त्याच्या व्यतिरिक्त काहीच होत नाही. त्यामुळे मला हा विश्वास आहे की तुम्ही चांगला गव्हर्नन्स या ठिकाणी आणाल. Corporate governance is key to success आणि ते तुम्ही कुठल्याही परिस्थितीत कॉम्प्रोमाइज करणार नाही. कारण आज आपण पाहतोय की ही अर्थव्यवस्था कॉम्प्रोमाइज अलाउच करत नाही.
तुम्ही शॉर्टकट करायचा प्रयत्न केला, तुम्ही कॉम्प्रोमाइज करायचा प्रयत्न केला, कदाचित तात्कालिक गेन तुम्हाला होतात, पण त्यानंतर मात्र मोठा झटका आपल्याला बसतो. त्यामुळे चांगला कॉर्पोरेट गव्हर्नन्स या ठिकाणी असेल हा मला विश्वास आहे. गेल्या वीस पंचवीस वर्षाचा जो अनुभव हा तुमच्या गाठीशी आहे, तो अनुभव निश्चितपणे तुम्हाला यामध्ये पुढेच नेईल. मी अतिशय मनापासनं तुमचं सर्वांचं, क्रिस्टल परिवाराचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि मला विश्वास आहे की आज लिस्टिंग झाल्यानंतर इन्व्हेस्टर्स देखील खूप मोठ्या प्रमाणात तुमच्यावर विश्वास ठेवणार आहेत आणि त्या विश्वासाला सार्थ अशा प्रकारचं काम हे तुम्ही या ठिकाणी कराल. दहा वाजता घंटा वाजवायची आहे, तेरा मिनिटं बाकी आहे. मी नाईट वॉचमनचं काम देखील करू शकतो, पण माझ्यापेक्षा चांगलं काम ते मानसी करू शकते. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. प्रसाद, आम्हाला फार आनंद आहे आणि अभिमान आहे की या ठिकाणापर्यंत तुमच्या मेहनतीवर तुम्ही पोचलात आणि असंच तुम्ही पुढे जात राहावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.